देशभरात निवडणुकांचं वारं वाहू लागले, त्यात लोकसभा निवडणुका तर काही दिवसांवरती येऊन ठेपल्यात आणि लोकसभेनंतर लगेचच महानगरपालिकेच्या, पालिकेच्या आणि विधानसभा निवडणुका देखील आहेत. पण हे सगळं असताना निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. त्यांचा हा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकार देखील केलाय. त्यात लोकसभा निवडणुका तोंडावर असतानाच केंद्रीय निवडणूक आयोगात घडलेल्या या मोठ्या घडामोडीमुळे राजकीय वर्तुळामध्ये अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अरुण गोयल यांचा कार्यकाळ हा दोन हजार सत्तावीस पर्यंत होता. पण असं असताना त्यांनी तडकाफडकी राजीनामा का दिला आणि तो लगेच कसा मंजूर झाला असा सवाल आता उपस्थित होतोय. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मिळालेल्या माहितीनुसार निवडणूक आयोगाच्या आयुक्तपदाचा राजीनामा देणारे निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्याशी अनेक मुद्द्यांवरून मतभेद होते. अरुण गोयल यांचे मुख्य निवडणूक आयुक्तांशी असलेले मतभेद हे कोणत्याही धोरणात्मक मुद्द्यावर नसून निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय बाबी, लॉजिस्टिक्स, इस्टॅब्लिशमेंट, पत्रकार परिषदा इत्यादी मुद्द्यांवरती होत्या. निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी धोरणाशी संबंधित कोणत्याही मुद्द्यावर लेखी असहमती व्यक्त केली नव्हती. पण माहितीनुसार निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय आणि कामांशी संबंधित अनेक मुद्द्यांवरती प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. अरुण गोयल हे अशा मुद्द्यांवरती मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या निर्णयासोबत नव्हते. त्याचबरोबर अरुण गोयल यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयातील न्यूनतीकरणाच्या प्रश्नावर देखील अनेकदा प्रश्न उपस्थित केले होते आणि निवडणूक आयोगातील न्यूनतीकरणाच्या कामावर ते असहमत होते. निवडणूक आयोग कार्यालयाच्या परिसरात मीडिया रूम भरण्यात आली होती. अनेक न्यूनतीकरणाची कामं आली करण्यात आली होती. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी या कामांना नव्या काळाची गरज म्हणून आणि निवडणूक आयोगाच्या रचनेत बदल म्हणून पाहिले. पर अरुण गोयल यांनी या कामांना फालतू खर्च असल्याचं म्हटलं होतं. अरुण गोयल निवडणुकीच्या काळात निवडणूक आयोगाच्या राज्यांच्या दौऱ्यात पत्रकार परिषद घेण्याच्या बाजूने देखील नव्हते. ते केवळ प्रेस स्टेटमेंट जारी करण्याच्या बाजूने होतं. गोयल हे त्यांच्या कार्यकाळाच्या सुरुवातीपासूनच पत्रकारांशी चर्चा न करण्याच्या बाजूने होते, परंतु मुख्य निवडणूक आयुक्त पत्रकार चर्चा करण्याची वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा पाळत होते. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगाने ही प्रथा सुरू ठेवली होती, जेव्हा अरुण गोयल यांच्याशिवाय अनुपचंद्र पांडे हे निवडणूक आयुक्त म्हणून उपस्थित होते. निवडणुकीच्या काळात राज्यांना भेट देणाऱ्या निवडणूक आयोगाच्या टीममधील सदस्यांची संख्या कमी ठेवावी अशी अरुण गोयल यांची इच्छा होती. अरुण गोयल यांनी मर्जी लक्षात घेऊन मुख्य निवडणूक आयुक्तांनी सदस्यांची संख्या कमी केली होती. मात्र अलीकडच्या काळात निवडणूक दौऱ्यांमध्ये निवडणूक आयोगासोबतच येणाऱ्या सदस्यांची संख्या वाढवली आहे. अलीकडच्या काळात निवडणुकीच्या तयारीत काही विभागांची भूमिका वाढल्यानं निवडणूक आयोगाच्या भेटीगाठीत संबंधित अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आल्याचं एका वृत्तपत्राने सांगितलं. यासोबतच आठ मार्च रोजी केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला निवडणूक सभागृहात आले होते. अजय भल्ला यांनी निवडणूक आयोगाच्या बहुतांश राज्यांतील निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर सार्वत्रिक निवडणुकांदरम्यान सुरक्षा दलाची तैनात असलेली आणि हालचालींची योजना तपासली. जम्मू काश्मीर, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये निवडणुका निष्पक्ष आणि निर्भयपणे पार पाडाव्यात हा या बैठकीमागचा उद्देश होता. पण गोयल या बैठकीला सुद्धा नव्हते असं बोललं जातं.
दरम्यान निवडणूक आयोगाचे कर्मचारी असो किंवा अधिकारी, अरुण गोयल यांच्या राजीनाम्याने सर्वांनाच धक्का बसलाय. अरुण गोयल यांच्यातील मतभेदाचे कारण धोरणात्मक मुद्द्यावर कधीच नव्हते, परंतु कामाच्या संबंधित मुद्द्यावर नक्कीच होते. मात्र या मतभेदांमुळे ते निवडणूक आयुक्त पदाचा राजीनामा देतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. या सर्व चर्चा आणि शक्यतांच्या दरम्यान असा प्रश्न उपस्थित केला जातो की निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी या मतभेदांमुळे आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे की त्यामागे आणखीन काही मोठं कारण आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.